नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे लसूण मेथी भाजी. बनवायचा थोडा वेगळा प्रकार आहे, पण भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत कशासोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी मेथीची जुडी साफ करून घेतली आणि त्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी घेऊन स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवून त्याचं पूर्णपणे पाणी गाळून घेतलेलं आहे. इथे भे मेथीची भाजी निवडत असताना पान आणि देठं याचा दोन्हीचा सुद्धा वापर केलेला आहे. आता काय करू, एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया आणि ही चिरून घेतलेली मेथीची भाजी आपण याच्यामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून मेथीचा कडवटपणा निघून जाईल. यासाठी आपल्याला ही परतून घ्यायची आहे. आता एक वाटण करूया. त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ, दोन चमचे भाजके फुटाण्याची डाळ किंवा फुलवलेले आपले हरभरे जरी घेतले तरी चालेल. त्यानंतर दोन चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे आणि थोडंसं आलं, एक अर्धा इंच आलं आहे आणि चार पाच लसूण पाकळ्या आहेत. या सर्वाचं अगदी छान वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे वाटण तयार करून घ्यायचं. आता मी इथे कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी व जिरं घातलेलं आहे. मोहरी जिरं छान फुलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं घालूयात आणि नंतर एक बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे आणि हा कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चा वास पण गेला पाहिजे आणि कांदा चांगला भाजला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा टमाटर घालायचा आहे आणि हा सुद्धा याच्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये जी तेलामध्ये परतून घेतलेली मेथी आहे ती घालायची आहे. ही मेथी आपण कुकरला शिट्टी करून घेणार आहे. यासाठी जितकी जाड जरी असली तरी याच्यामध्ये तुम्ही परतून घेतल्यानंतर ती शिजून चांगली भाजी तयार होते. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा हिंग पावडर घातलेली आहे आणि हे सुद्धा ते या भाजीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता जो आपण मसाला करून घेतलेला आहे तो मसाला आपण याच्यात घालायचा आहे. संपूर्ण मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया आणि आपलं रेग्युलर लाल मिरची पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे. मिरची पावडर घालत असताना थोडीशी जास्त घालावी, जेणेकरून आपण ह्याच्यात शेंगदाणे वापरलेला आहे किंवा डाळीचा जो वाटण केलेला आहे ते गोडसरपणा येतो, त्यासाठी थोडं मिरचीचं प्रमाण जास्त घालायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी एक चमचा गरम मसाला घालून घेऊया. आता हा सर्व मसाले मेथीच्या भाजीमध्ये चांगले परतून गेलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण कोमट करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. भाजीमध्ये घालत असताना थोडंसं कोमट पाणी घाला, जेणेकरून भाजीची आपली टेस्ट बिघडणार नाही. आणि कुकरला एक दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी आपली तयार होते.
कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपली भाजी तयार आहे. इथं बघू शकताय छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. छान तिला तरीसुद्धा आलेली आहे. आता याला तडका देण्यासाठी हे सर्व आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं व मोहरी घालायची आहे आणि ह्याच्यामध्ये आत्ता भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली आपल्याला लसूण घालायची आहे. lasunimethi म्हटल्यानंतर लसूणचं प्रमाण थोडं जास्त वापरा आणि ही लसूण ह्या तेलामध्ये चांगली गोल्डन होईपर्यंत तेलामध्ये परतवा. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा पांढरे सफेद तीळ घालायचे आहेत आणि थोडीशी कलरची मिरची घालायची आहे. इथे मी मिरची पावडर वापरली आहे, तुमच्याकडे जर सुकी मिरची असेल तीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात. आणि हा तडका आता आपल्याला ह्या सर्व मिश्रणामध्ये ओतायचा आहे आणि तडका ओतल्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या तडक्याची वाफ निघून जाणार नाही. अशा प्रकारे आपली lasunimethi तयार आहे. खाण्यासाठी तयार lasunimethi. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.